मित्रांनो, महान बास्केटबॉल खेळाडूंपैकी एक म्हणून ओळखले जाणारे मायकेल जॉर्डन, त्यांनी अपयशाचे रूपांतर प्रेरणामध्ये केले. त्याच्या कौशल्यांवर सतत काम केले आणि सुधारण्याचा मार्ग म्हणून आव्हाने स्वीकारली. आपल्या कमतरतेवर मात करून त्याने हे सिद्ध केले की आपण आपली मानसिकता बदलू शकतो. सकारात्मक मानसिकता ठेवून आपण जीवनामध्ये यश प्राप्त करू शकतो. मित्रांनो, या गोष्टीचा कधी विचार केलात का की mindset म्हणजे काय, ते आपल्या जीवनावर कसा प्रभाव टाकते आणि आपण आपले mindset कसे बदलू शकतो? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये शोधणार आहोत. मित्रांनो, उत्तम विचारांचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, थोडाही वेळ न गमावता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ सुरुवात करूया. स्वागत आहे मित्रांनो आपलं Marathi Impact मध्ये. मित्रांनो, mindset म्हणजे काय? मानसिकता म्हणजे थोडक्यात एखाद्या व्यक्तीची विचार करण्याची पद्धत आणि त्यांची मते. मानसिकता तुम्हाला तुमची क्षमता म्हणजे पोटेन्शियल प्रकट करण्यात मदत करते. मित्रांनो, positive mindset आणि negative mindset हे दोन प्रकारचे mindset असतात. तुमचे mindset सकारात्मक आहे की नकारात्मक हे तुमच्याकडे जगाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन असतो त्यावरती अवलंबून असते. उदाहरणार्थ, सकारात्मक mindset असलेली व्यक्ती आव्हानांना संधी म्हणून पाहते, तर नकारात्मक mindset असलेली व्यक्ती त्यांना अडथळ्यांसारखे मानते. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही कसे विचार करता, अनुभवता आणि कसे वागता यावर त्या मानसिकतेचा प्रभाव पडतो. याचा अर्थ असा की तुमचा स्वतःबद्दलचा विश्वास तुमच्या यश किंवा अपयशावर परिणाम करतो. मित्रांनो, आपण फोटो काढण्यासाठी कॅमेराचा वापर करतो. ज्याप्रमाणे कॅमेरा लेन्स एखाद्या दृश्याच्या वेगवेगळ्या पैलूंवर लक्ष केंद्रित करू शकते, त्याचप्रमाणे तुमची मानसिकता तुम्ही तुमचे विचार, भावना आणि कृतींवर कसे फोकस करता यावर प्रभाव पाडते. शेवटी तुमच्या जीवनातील अनुभवांकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन मार्गदर्शन करते. तर मित्रांनो, mindset चा आपल्या जीवनावर कसा प्रभाव पडतो हे पहा. तुमच्या mindset चा तुमच्या यशस्वीतेवर, तुमच्या आनंदावर आणि तुमच्या आरोग्यावरही खूप मोठा प्रभाव पडतो. उदाहरण द्यायचे झाले तर सकारात्मक mindset असलेली व्यक्ती अधिक लक्ष केंद्रित असते, तणावाला सामना करण्यास सक्षम असते आणि नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी अधिक उत्सुक असते. सकारात्मक राहिल्याने आपली मेंटल हेल्थ ही अधिक मजबूत होते आणि त्यामुळे आपण कोणतेही कार्य करत असताना आपल्याला त्याची साथ मिळते. आपण आपल्या आयुष्यामध्ये एक प्रकारचे चांगले व्यक्तिमत्व म्हणून उभारून येतो. आणि त्याच्याच विरुद्ध म्हणजे नकारात्मक mindset असलेली व्यक्ती सहसा सहज हार मानते, आव्हानांमुळे निराश होते आणि नवीन गोष्टींची भीती बाळगते. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये ते मोठे कार्य करू शकत नाही. नकारात्मक मानसिकतेमुळे त्यांची चांगले कार्य करण्याची हिंमतच होत नाही. त्यामुळे नकारात्मकता ही अत्यंत एक प्रकारे वाईट गोष्ट आहे. त्यामुळे आपल्या जीवनावर त्याचा एक वाईटरित्या प्रभाव पडत असतो. आता आपण पाहूयात की आपण आपले mindset कसे बदलू शकतो. हे आपण काही 10 टिप्सच्या मदतीने पाहूयात. तुमचे mindset बदलणे ही एक प्रक्रिया आहे, परंतु ते बदलणे नक्कीच शक्य आहे. अशक्य असे काहीच नाही. येथे काही आपण टिप्स दिले आहोत ज्यांचा तुम्ही सराव करू शकता. चला तर पाहूयात.
नंबर 1, माहिती मिळवा. नॉलेज is power हे ब्रीदवाक्य आपण ऐकलं असालच. आपल्या क्षेत्रातील किंवा ज्या गोष्टींमध्ये तुम्ही यशस्वी होऊ इच्छिता त्या गोष्टींबद्दल शिकत राहा. जेव्हा तुम्ही अधिक जाणून घेता तेव्हा तुम्हाला तुमच्या क्षमतेवर अधिक विश्वास वाढतो आणि तुमच्या ध्येयावर अधिक विश्वास ठेवू शकता. नंबर 2, आशावादी राहा. मित्रांनो, आशावादी व्यक्ती आपल्या जीवनामध्ये अधिक यशस्वी होतात. त्यामुळे आशावादी राहणे महत्त्वाचे बनते. जीवनात आव्हाने येणार आहेत हे खरे, परंतु परिस्थिती कितीही कठीण असली तरी सुधारणा होईल या आशेवर राहा. त्यामुळे सकारात्मक राहा आणि आशावादी राहा. नंबर 3, स्वतःशी सकारात्मक संवाद साधणे. आपल्या मनात येणारे नकारात्मक विचार ओळखा आणि त्यांना सकारात्मक विचारांमध्ये रूपांतरित करा. उदाहरणार्थ, मी कधीही यशस्वी होणार नाही या विचाराऐवजी मी शिकत आहे आणि प्रगती करत आहे, एक ना एक दिवस नक्कीच यशस्वी होणार असे स्वतःला सांगा. त्यामुळे एक सकारात्मकतेची भावना आपल्यामध्ये निर्माण होईल आणि त्याचा फायदा आपल्या आयुष्यामध्ये नक्की होईल. नंबर 4, कृतज्ञता व्यक्त करा. आपल्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे हे सकारात्मक दृष्टिकोन विकसित करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. आपण पण दिवसभरातून खूप साऱ्या अशा गोष्टी करतो ज्या चांगल्या प्रकारच्या असतात. तर प्रत्येक दिवशी काहीतरी चांगल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी थोडा वेळ द्या. त्यामुळे स्वतःशी एक प्रकारची पॉझिटिव्ह अटॅचमेंट तयार होईल. नंबर 5, सकारात्मक लोकांबरोबर वेळ घालवा. मित्रांनो, आपण ज्या प्रकारच्या वातावरणात राहतो आणि आपल्या अवतीभोवती ज्या प्रकारचे लोक राहतात त्यामुळे आपण ज्यांच्यासोबत वेळ घालवतो त्यांचा आपल्या माइंडसेटवर प्रभाव पडतो. सकारात्मक आणि प्रेरणादायक लोकांसह वेळ घालवा, ज्यामुळे तुम्ही अधिक आशावादी आणि सकारात्मक बनू शकाल. नकारात्मक लोकांना आपल्या आसपासही फिरू देऊ नका. जर तुम्ही नकारात्मक राहिलात तर तुमच्या सभोवतालचे वातावरण हे नक्कीच नकारात्मक राहणार. त्यामुळे या गोष्टींचा जरा काळजीपूर्वक विचार करून घ्या. नंबर 6, आव्हानांना संधी म्हणून पहा. मित्रांनो, आपल्याला संधीचे सोने करता आले पाहिजे. जीवनातील आव्हाने ही मार्गात अडथळी नसून शिकण्याच्या आणि वाढण्याच्या संधी आहेत असे त्यांना पहा. तुमच्या पाहण्याचा दृष्टिकोन बदला आणि आव्हानांवर मात करून तुम्ही तुमची क्षमता वाढवा. नंबर 7, सराव करा आणि उत्तम ध्येय ठेवा. मला आत्ताच्या आत्ता गोष्ट मिळाली पाहिजे या प्रकारची मानसिकता काहीच उपयोगाची नाही, कारण mindset बदलणे हा दीर्घकालीन प्रवास आहे. लगेच मोठे बदल होईल याची अपेक्षा करू नका. तुम्ही जे मोठमोठी ध्येय ठरवलेली आहात त्यांना छोट्या छोट्या ध्येयांमध्ये वाटून घ्या, कारण छोट्या छोट्या ध्येयांमध्ये लक्ष केंद्रित केल्याने तुम्ही अधिक सुरळीतपणे त्यास पूर्ण करू शकाल. त्यामुळे त्याचा फायदा हा दुप्पट होईल. छोटी ध्येय ठेवा आणि नियमित सराव करा. यश मिळाल्यावर तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या माइंडसेटमध्ये सकारात्मक बदल होण्यास मदत होईल. नंबर 8, तुमचे प्रोग्रेस ट्रॅक करा. तुमचे mindset बदलत असल्याचे तुम्हाला पहिले कळणे कठीण असू शकते. तुमची प्रगती लक्षात ठेवण्यासाठी डायरी ठेवा किंवा तुमच्या विचारांवर आणि कृतींवर दररोज चिंतन करा. त्यामुळे ट्रॅकवरती राहण्यास आपणास मदत होईल आणि आपले कार्य आपण अधिक क्षमतेने पूर्ण करू शकाल. आपला वेळही वाचेल. नंबर 9, स्वतःला क्षमा करा. आपण सर्व चुका करतो. स्वतःला क्षमा करणे म्हणजे तुमच्या चुका पूर्णपणे विसरणे किंवा त्यांचे समर्थन करणे नाही. याचा अर्थ असा की तुम्ही तुमच्या कृतीची जबाबदारी घेता, तुमच्या चुकांमधून शिकता आणि पुढे जाता. स्वतःची चूक मान्य करा आणि पुढे जा. स्वतःवर रागावून राहण्यामुळे फक्त नकारात्मकता वाढेल व त्याने उलट आपली प्रगती होण्याऐवजी अधोगती होईल. नंबर 10, मदत मागा. जर तुम्हाला तुमची मानसिकता बदलण्यासाठी मदत हवी असल्यास तर मित्र, कुटुंब, थेरपिस्ट किंवा लाईफ कोच यांच्याशी संबंध साधा. त्यामुळे आपण कुठे चुकत आहोत हे आपल्याला कळून येईल. मदत मागण्यास संकोच अजिबात करू नका. तुम्ही जीवनातील आव्हानांना कसे तोंड देता यात तुमची मानसिकता महत्त्वाची भूमिका बजावते. जेव्हा एखाद्या मुलाची वाढीची मानसिकता असते तेव्हा त्यांना शिकण्याची भूक आणि कठोर परिश्रम करण्याची आणि नवीन गोष्टी शोधण्याची इच्छा असते. मित्रांनो, लाईट बल्बच्या शोधासाठी ओळखले जाणारे थॉमस अल्वा एडिसनने वाढीची मानसिकता स्वीकारली, ज्यामुळे त्यांना असंख्य अपयशांमधून टिकून राहता आले. थॉमस एडिसन यांना 10,000 प्रयत्नानंतर यश मिळाले. त्यांना 10,000 प्रयत्नानंतर लाईट बल्बचा शोध लागला. त्यांनी शेवटपर्यंत हार मानली नाही. त्यांचा एक अत्यंत फेमस असा कोट आहे, "I have not failed, I have just found 10,000 ways that won't work." याचा अर्थ असा की मी अयशस्वी झालो नाही, मला नुकतेच 10,000 असे मार्ग सापडले आहेत जे काम करत नाहीत. यातून एक आपणास सकारात्मक मानसिकता दिसून येते. त्यांच्या कथा आशा आणि प्रेरणा देण्याचे काम करतात. मित्रांनो, आपले mindset बदलणे ही सोपी गोष्ट नाही, परंतु ते खूप महत्त्वाचे आहे. सकारात्मक mindset विकसित केल्याने तुम्ही अधिक यशस्वी, आनंदी आणि तृप्त आयुष्य जगू शकाल. तर या व्हिडिओमध्ये आपण mindset बद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्यात. आज आपण पाहिलेल्या 10 टिप्सचा तुम्ही जर सराव केला तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होऊ शकतात. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, असेच इम्पॅक्टफुल व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुन्हा अशाच एका प्रभावी व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.